नमस्कार मित्रांनो मित्रांनो मंत्रिमंडळ बैठक ही पार पडली आहे आणि या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे सात निर्णय घेण्यात आलेले आहे. तर या सात निर्णयामध्ये कुणाला फायदा होणार आहे, कुणाला याचा लाभ मिळणार आहे, तर याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपण जर या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, मंत्रिमंडळ बैठक जी पार पडली आहे आणि या बैठकीमध्ये जे काही सात निर्णय घेण्यात आलेले आहे तर ते आपण या ठिकाणी पाहू शकता. सर्वात पहिला निर्णय बघा, विधवा महिलांना वारसा प्रमाणपत्रासाठी आता पंच्याहत्तर हजारांऐवजी दहा हजार रुपयांचे शुल्क आकारले जाणार आहेत. तर आता विधवा ज्या महिला आहेत आणि यांना जे वारसा प्रमाणपत्रासाठी जे पंच्याहत्तर हजार रुपयांचे शुल्क आकारले जात होते, तर आता यामध्ये हे शुल्क कमी करून दहा हजार रुपयांचे शुल्क त्या ठिकाणी आकारले जाणार आहे. त्यानंतर दुसरा निर्णय घेण्यात आलेला आहे, चंद्रपूर कॅन्सर केअर फाउंडेशनला भाडेपट्टेवरील मुद्रांक शुल्कामध्ये सूट देण्याबाबत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. चंद्रपूर कॅन्सर केअर फाउंडेशनला आता भाडेपट्टीवरील जे मुद्रांक होते तर यामध्ये काही सूट देण्यात आलेली आहे. त्यानंतर तिसरा निर्णय घेण्यात आलेला आहे, विरार ते अलिबाग मल्टीमोडल कॉरिडॉरच्या भूसंपादनासाठी हुडकोकडून कर्जास मान्यता. तर या ठिकाणी आपण बघू शकता, हुडकोकडून कर्जास मान्यता देण्यात आलेली आहे भूसंपादनासाठी विरार ते अलिबाग मल्टीमोडलच्या. त्यानंतर चौथा निर्णय बघा, पुणे रिंग रोड संपादनासाठी हुडकोकडून कर्जास मान्यता. पुणे रिंग रोडसाठी सुद्धा आता हुडकोकडून कर्जास मान्यता ही देण्यात आलेली आहे. त्यानंतर पाचवा निर्णय आहे, मुंबई मेट्रो तीन लवकरच सुरू होणार, शासनाच्या हिश्श्याची रक्कम थेट मुंबई मेट्रोला रेलला देण्यास मान्यता. तर आता या ठिकाणी मुंबई मेट्रो तीन लवकरच सुरू करण्यात येणार आहेत आणि शासनाच्या वाटीची जी काही रक्कम आहे तर ती रक्कम सुद्धा मेट्रो रेलला देण्यास मान्यता ही देण्यात आलेली आहे. त्यानंतर सहावा निर्णय आहे, रॉयल वेस्टर्न इंडिया टर्फ क्लबला दिलेल्या भूखंडाच्या भाडेपट्ट्यात सुधारणा, रेसकोर्सवर कुठल्याही स्वरूपाचे बांधकाम होणार नाही. त्यानंतर सातवा निर्णय घेण्यात आलेला आहे, तर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून रस्त्यांसाठी तीनशे दहा मिलियन डॉलर्स कर्जास मान्यता ही देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून रस्त्यांसाठी तीनशे दहा मिलियन डॉलर्ससाठी कर्जास मान्यता ही देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी जी मंत्रिमंडळ बैठक झाली आहे तर या बैठकीमध्ये हे जे सात निर्णय आहेत तर हे अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत, तर आपण या ठिकाणी बघितलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.